KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सभासदांच्या सहकार्यामुळेच व्यापारी पतसंस्थेची यशस्वी वाटचाल. श्रीकांत मिनियार, मुरुम, तारीख 22. कुठलीही पतसंस्था ही सभासद, ठेवीदार व कर्जदार यांच्या सहकार्यावर चालत असते. या पतसंस्थेची वाटचाल केवळ सभासदाच्या सहकार्यामुळे झाल्याचे प्रतिपादन संस्थेचे सचिव श्रीकांत उर्फ राजू मिन्यार यांनी केले. व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेची 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी तारीख 22 रोजी रत्नमाला मंगल कार्यालयात पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी बालाप्रसाद काबरा होते. यावेळी संस्थेचे चेअरमॅन उमेश कारभारी, व्हाईस चेअरमॅन अशोक चव्हाण, सचिव श्रीकांत मिन्यार, सुरेश रणसुरे, दत्तात्रय गिरीबा, रवींद्र ख्याडे, अशोक जाधव, बाबुराव हंगरगे, सर्व संचालक मंडळाची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी स्वर्गीय माधवराव काका पाटील, गुंडप्पा मंगरुळे, संचालक स्वर्गीय भगवानदास झंवर, वीरभद्र सोलापुरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. पुढे बोलताना मिन्यार म्हणाले की, सभासदांच्या विश्वासाला साथ देत या पतसंस्थेचे मार्च 2024 या आर्थिक वर्षात 18,83,323 रुपयाचा नफा झाला आहे. या संस्थेच्या 562 सभासद असून सभासदांना यंदा 12% लाभांश देण्यात येणार आहे. या पतसंस्थेच्या ठेवी 7,31,65,531 रुपयाच्या असल्याचे त्यांनी सांगितले. प्रास्ताविक व अहवाल वाचन सिद्धरामप्पा तुगावे यांनी केले. सूत्रसंचालन बाळासाहेब गिरीबा तर आभार सिद्धू स्वामी यांनी मानले. यावेळी बँकेचे सभासद, व्यापारी, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.